आयला लयच माशा झाल्यात हा.
ए बांड्या, अरे काय सकाळ सकाळ माशा मारतो? काम धंदे बघ जरा.
अरे माझ्या डोक्यात हा ना बिझनेस या लय आयडियात लय, पण कोणता बिझनेस करावा तेच कळा ना मला.
मग करायचं एखादा.
मला काय वाटतंय, शेळी पालनच करावं.
काय?
अरे शेळी पालनामध्ये लय नफा आहे, डबल इन्कम आहे, वर्षातून दोन येते शेळीचे.
बस. हा.
हा काय हे बघ, आपले तर शेळ्याला चरायला कमी का?
अरे लय विचारायला बांध तर मोकळाच आहे लोकांचं.
आ? मग कुणाच्या बांधावर सोडून द्यायचं आणि बसायचं तिथं. इथं बसण्यापेक्षा तिथं बसलेलं काय वाईट आहे. आणि बकरे पुन्हा शेळीचे हे ते इकायला किती नफा आहे त्याच्यामध्ये.
आयला. हा. हा मग लय ना पाय.
हा काय नाही, आणि त्याचं दूध शेळीचं ते तर आयुर्वेदिकच असतंय ना.
हा. हा मग.
हा, मग ते दुधाचा वेगळा पैसा, बकऱ्याचा वेगळा पैसा.
हा. अरे मग कर ना मग.
आयला पण एक गोड पेंड खात ना, गोड पेंड खात ना एका ठिकाणी.
काय आता? ए बाड्या, समजून आज सांगला का?
अरे भांडवल नाही ना माझ्याजवळ.
आयला भांडवल नाही का?
हा
मग आता काय करणार?
करण्या, तू माझा बिझनेस पार्टनर, तो फक्त भांडवल लावायचं, बाकीचं काम मी करणार.
काय? हो.
माझी मेहनत आणि तुझा पैसा. तो मार्केटला जायचं, शेळ्या आणायच्या आणि मी सांभाळ करणार त्याचा.
भांड्या, मी झाला असतो तो बिझनेस पार्टनर, पण कसं आहे, मी पैसे लावणार आणि माझा एक तर तुझ्या विश्वास नाही. तू अख्ख्या गावाला गोत्यात आणले, कोणता धंदा उभा केला की ते खोट्यात जातोय तुझा धंदा, आणि मग मी कसं काय तुला पैसे देऊ?
अरे नाही, शेळी पालनाचा लय भारी धंदा आहे
हे बघ, आता माझ्या काय पैसे नाही आणि मी काय लावू शकत नाही, मला तुझ्या विश्वास नाही.
बघ.
बरं जाऊ का?
श्रीमंत, अरे पण श्रीमंत व्हायची संधी आली होती.
मला जायचं राहणार.
जाऊ दे. आईला एखादा पार्टनर हुडकावंच लागतं इकडे, त्याच्याशिवाय काहीच खरं नाही. बाबा कोणतं अय भाऊकी,
काय काय झालं?
माझ्या डोक्यात आहे ना एक सुपीक अशी बिझनेस आयडिया आहे.
Business idea?
हा, तुम्ही फक्त पार्टनर होताल का माझं सांगा.
ह्याला पार्टनर होईल, पण माझ्याकडे एवढे पैसे नाही लावायला.
नाही का? चल
अरे पण एवढं नाही, म्हणजे थोडंफार लावू शकतो ना मी.
लावू शकतो ना थोडेफार.
थोडंफार. <laughs> काय आयडिया आहे?
आपल्याला शेळी पालन करायचे.
शेळी पालन.
तुम्ही फक्त पैसा लावायचा, मी मेहनत करणार, सगळं कष्ट माझं.
हं. हं. सगळं कष्ट.
तुम्ही पैसा लावायचा.
आयला पैसे तर तसं माझ्याकडे पण नाही बरं का, पण कष्टामध्ये मी पार्टनर होऊ शकतो.
आयला आपण दोघं बी तसेच.
तुमच्याकडे पैसे नाही, माझ्याकडे पैसे नाही, पण आयडिया लय भारी होती राव.
हा ना, कसली आयडिया, शिरी पालन करा. हा?
हा, आणि अनुदान बी वरून शिळीला.
<laughs> हा
हा भाऊकी, एक काम करू, तुमच्याकडे पैसा नाही, माझ्याकडे पैसा नाही, तर आपण एखादा पैशावाला पार्टनर बघू,
हा. हा. पैसे आला, पैसे लावणारा फक्त.
पैसे लावणार. हा, मग तुम्ही मेहनत करा, मी बी मेहनत करतो.
हा हा, मस्त आयडिया आहे.
चला.
चला चला.
ए, जटाती.
अरे भाऊकी, का असं मला एकदम मधोमध घेतला दोघांनी?
हा.
आता तुम्ही मदोमदच राहणार आमच्या.
हा हा.
का का बरं, काय चाललंय काय?
माझ्या डोक्यात आहे ना एक बिझनेसची आयडिया आली आहे. तू फक्त पैसा लावायचा, लावशील ना पैसा?
बिझनेसची आयडिया तुझ्या डोक्यात?
हो हो,
आईला बाड्या, तुझ्या नापीक डोक्यात एवढं सुपीक विचार येतात कुठून रे?
मी लय हुशार आहे.
पण व्यवसाय कोणता करणार आहे नेमका तुम्ही?
शेळी पालन
वा वा, तुम्हाला आहे ना दोघांना बिझनेस साठी माझ्याकडून शुभेच्छा.
काय? हा हा हा.
आणि पैसा, पैसा नाही का लावणार तू?
पैसा तर नाही ना माझ्याकडे.
बर.
असं असतं, आम्हाला वाटलं पैसे लावू म्हणून आम्ही तुझ्या का आलो.
हे बघा, मित्र ह्या नात्यानी मी तुम्हाला पैशाची तर मदत करू नाही शकत, पण तुम्हाला मार्गदर्शन करू शकतो मी.
हा. मागलं दर्शन, मार्गदर्शन असतंय ते.
हा तेच ते मार्गदर्शन करू शकतो ना मी.
हा
हा.
अरे त्याचं काय झालं, मी आता मध्ये माझ्या मामाच्या गावाला होतो ना, तिथं माझ्या मामाचं पोरग आहे का बिझनेस ऍडमिनिस्ट्रेशन करत होत.
हा.
हो काय?
हा ती असतंय लय मोठं असतंय ते.
हो,
हा का?
म्हणजे थोडक्यात आहे ना, एखादा व्यवसाय कसा चालवायचा त्याची माहिती.
हा.
म्हणजे तुला माहिती का सगळं याच्यातलं?
आता मी काही गेलो नाही बरं का कधी कॉलेजला, पण त्याची पुस्तकं वाचून काढलेत ना मी, मला माहिती आहे सगळी.
हा का? म्हणजे पुस्तकी ज्ञान आहे सगळं.
हा म्हणजे थोडक्यात तुम्हाला एक सोपं टेक्निक सांगू का व्यवसायाचं?
हा.
तुम्ही आहे ना ऍडव्हान्स पेमेंट सिस्टीम आहे ना व्यवसाय करा, म्हणजे तुम्हाला पैशाची गरजच नाही पडणार. हा
म्हणजे कसं, जरा फोडून सांग ना जरा.
अरे म्हणजे कसं, आता तुम्ही शेळी पालन चालू केलं तर उद्या काय करणार तुम्ही?
हा.
आपण
ते शेळीची करड बोकडं विकणार, तर ते ज्यांना विकणार आहे त्या गिरायकांकडनं अगोदरच पैसे घेऊन ठेवायचे.
हा.
म्हणजे उद्या आम्ही तुम्हाला माल सप्लाय करू, पण तुम्ही आम्हाला ऍडव्हान्स म्हणून पैसे द्यायचे.
हा.
कळलं का? म्हणजे एखादा कोंबडी विकणार आहे, तो अंडी विकतोय, तो अंड्याचे पैसे गिरायकांकडनं आधीच घेऊन ठेवणार.
हा. हा. हा.
म्हणजे कोंबडी अंडे द्यायच्या आधीच पैसे घ्यायचे.
हा बुकिंग ऍडव्हान्स पेमेंट. आता समज एखादा बिल्डर आहे, तो तुम्हाला त्याच्या बिल्डिंग मध्ये फ्लॅट देणार आहे, तुम्हाला ऍडव्हान्स बुकिंग करायला लावतो का नाही?
हा. हा
हो हो हो
आज तुमचे पैसे घेऊनच तो बिल्डिंग बांधतो.
लावतो लावतो लावतो.
हो.
मग उद्या तुम्ही ज्यांना मटण विकणार आहे त्यांच्याकडनंच आधी पैसे घेऊन ठेवा ना, मग तुम्हाला धंद्यासाठी इन्व्हेस्टमेंट करायसाठी गुंतवणुकीसाठी पैसा होईल, लोकांकडे मागायची गरज काय आहे?
आयला भाऊकी भारी आयडिया कडे
हा भारी, पैसे गुंतवायचेच नाही, लोकांचेच पैसे वापरायचे.
ऍडव्हान्सच घेऊ आपण.
हा.
आयला पटलं पटलं पटलं.
हा हा हा
बरं, छोटा हत्ती, तुझं काय बुकिंग आहे का?
हा. नाही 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 नाही, माझं काहीच नाही.
नाही बघ केला असतं बघ आता बोनीच तुझ्यापासून केली असती ना आम्ही.
अरे आयडिया दिली ना मी, तर माझं काय ठरलं होतं, मार्गदर्शन मी करणार,
हा
हा हा हा हा,
केलं का नाही?
केलं केलं केलं.
केलं केलं केलं.
आता पुढचं तुम्ही तुमच्या पायावर उभं राहायचं.
हम्म.
काय
हा
हा
तुम्हाला व्यवसायासाठी शुभेच्छा.
हे,
काय अडचण आली तर छोटा हत्ती तुमच्या मागे,
हा
हा
काळजी करायची नाही. अरे बिंदास पैसे उचला मार्केट मधून तुम्ही.
हा, तसंच करू बावके.
हा चालतंय, चला.
चला येऊ का?
हा हा
हा हा हा हा.
हा,
चला.
धंदा जोरात झाला पाहिजे बघा.
हा
ए, बापू बसले तर. बापू राम राम.
राम.
राम राम.
बापू, घरात काही कार्यक्रम आहे का?
कार्यक्रम ठेवलाय ना मोरल्या महिन्यात.
मरल्या महिन्यात होय?
हा.
काही जावळाचा आहे का सत्यनारायण आहे का काय?
नाही नाही, जागरण गोंधळाचा कार्यक्रम.
जागरण गोंधळ आहे होय? अरे वा, आईला बापू कामाचेच आहेत मग.
हा ते.
हा मग.
बापू मग जागरण गोंधळाला बकरा लागेल तुम्हाला?
हा.
हा हा, बकरा लागेल की.
बकर. मग तुम्ही बकरं देताय का?
हा
हा बकरा आईला बापूला सगळंच माहिती राव.
हा.
हा, नवीन धंदा सुरू केलाय आता.
हा
कायचा बकराचा?
हा बकऱ्याचा
हा
बर
ऍडव्हान्स.
बर, दोन बकराचं किती होईल?
दोन
दोन बकऱ्याचा होय.
हा.
भाऊ किती
3 आणि 3 6 सांगायचे.
मग किती किलोचं आहे काय आहे त्यांना पाहिजे, कळलं तर पाहिजे ना.
सांगू ना 10-15 किलो पर्यंत बसल मला.
मग सांग सांग तुझ्या हिशोबाने.
हा <laughs> 6,000 रुपये ऍडव्हान्स द्यायला लागते दोन बकरांचं.
हम्म.
15 15 20 15-15 किलोची चांगली.
नाही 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 नाही. 15-15 किलोचं, पण एक बकराचं किती?
एकाच 3 ऍडव्हान्स मागतोय आम्ही.
ऍडव्हान्स.
ॲडव्हान्स 6,000 द्यायचं काय?
ऍडव्हान्स बुकिंग हा दोन बकरांचं.
हा
बर बर.
तसं टोटल मग ती किती झाले एक 8,000 रुपयापर्यंत. एक हा एक एक
काय एक का दोन?
एक एक एक.
लय महाग होते. एवढं महाग कुठं असते का तवा? हा.
मग केवढ्याला घ्यायचं म्हणताय?
ठीक आहे बुवा, 6,000 रुपयापर्यंत एक लई.
बरं तुमचं तुमचं राहू द्या, आमचं राहू द्या,
हा. हा.
6.5.
6.5 मध्ये करून टाका एक.
बर करा.
हा
चालतंय चालतंय.
मग ऍडव्हान्स देऊन ठेवा 6.
हा बरोबर.
हा देऊ ना मग.
बापू
बापू किती तारखेला लागते महिन्या महिन्यात?
हा 20 तारखेला.
20 तारीख.
20 तारखेला का?
हा.
हा ऍडव्हान्स दे
बर,
बापू.
पण ते फसू बिसू नका.
नाही नाही फसवत नाही.
नाही नाही.
हा जागरण गोंधळ जोरात झाला पाहिजे, जोरात.
हा जोरात होणार ना.
हा बकरा बी तुम्हाला जोरात देतो दोन्ही बी. हा हा येणार की आम्ही
चालतंय, आणि जेवायला या तुम्ही.
<laughs>
हा मग काय.
दहा दिला म्हणल्यावर येणार. चला बाकी अजून बुकिंग करायचं गावात.
हा
चालतंय चालतंय, या मग.
चला चला
हा चला. हा, या.
चालतंय चालतंय, हा या.
येऊ का?
हा.
ओके, अच्छा गावात बुकिंग झाली पाहिजे आपली.
हा. अख्खं गावच बुक करून टाकून.
बघा. ए तात्या, ए थांब थांब. ए तात्या, हे, तात्या,
काय रे, बोला की.
तुमच्या घरी काय कार्यक्रम आहे का?
कार्यक्रम तर काय नाही, अजिबात नाही.
जत्रा, जावळ, जागरण गोंधळ?
नाही नाही.
नाही.
मग नाही काय मित्राला पार्टी बिर्टी काय नाही का?
काय बरं, तुम्ही काय विचारताय? काय नाही, तसलं काय नाही.
आम्ही नवीन धंदा चालू केला बकऱ्याचा.
बकऱ्याचा
हा.
हा, बकरा विकायची,
तुम्हाला शुभेच्छा.
<laughs>
खरेदी विक्री.
हा का, चांगली गोष्ट आहे.
हा. बरं, बघायला लागत असेल कुठं काय आलं.
मला बकर कार्यक्रम तर काय नाहीये, पण मी संशोधन करतोय बकऱ्याच्या केसांवरती.
हा.
केसावर? अरे वा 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 वा,
हो
<laughs> असू द्या असू द्या.
लागन लागन मग तुम्हाला बी लागन हा बकर.
लागणार लागणार.
हो, लागन. हो, मला एक किती जेवढं अर्जंट भेटेल तेवढं चालेल.
कधी पाहिजे तुम्हाला?
4, हो 2-4 दिवसात.
2-4 दिवसात बी?
हो
हा.
<laughs> तुम्ही काय काळजी करू नका, बकर नाही तर बकरीचे केस देईन म्हणजे देईन तुम्हाला मी.
हा,
हा, किती किलोचं पाहिजे तुम्हाला?
किलोचं नाही, पण साधारण 4 ते 5 महिन्यापर्यंत चालेल आपल्याला.
भेटन भाऊकी.
हा.
हा, 4-5 महिन्यात भेटन
कारण संशोधन चालू आहे ना आपलं.
भेटन.
हा. हम्म.
हा, कधी पाहिजे तुम्हाला?
तारीख
एक 4 दिवसामध्ये पाहिजे अर्जंट.
देणार देणार.
जेवढं होईल तेवढं पटकन करा.
हा हा, मग ऍडव्हान्स
चालतंय.
ॲडव्हान्स किती द्यायचा?
2000 रुपये द्या.
2000.
हा,
हा.
पण 4 दिवसात आले पाहिजे. हा,
येणार म्हणलं तर.
ठीक आहे,
हा
ओके.
हा,
जरी बकरा नाही आली दारात, केस तर नक्कीच येते.
केसाचे नाही 2000 दिले, बकराचे 2000 रुपये दिलेत.
हा देतो की, एवढा काय लोड घ्या तुम्ही.
हा
नाही तात्या, येतील येतील. हा हा,
चाल चाल,
येत्याल बकरा.
येऊ का तात्या?
हो चालतंय.
ए, चला भाऊकी.
चला चला. कोण आहे का?
मंदा, ए घरात कोण आहे? गोळ्या, मंदा, हा आली का?
ए, आले आले.
काय रे?
गोळ्या नाही आला अजून.
नाही, ते नाही आले अजून. बोल की.
मंदा, घरी काय कार्यक्रम आहे का तुझ्या?
हा. कार्यक्रम? आम्ही तर अजून कोणालाच काय सांगितलं नाही, यांना कसं काय कळलं? हाय की.
आहे ना.
आहे ना, आहे ना.
हा
हा, ते माझा नवस बोललेले ना मी,
कशाच कार्यक्रम आहे?
हा.
तो फेडायचा, तर त्याचा कार्यक्रम ठेवायचा आम्हाला, तो कार्यक्रम.
हा, त्याचा कार्यक्रम आहे.
हा काय
हा,
मला वाटलं काय लेकराचा जावळ बिवळ आहे काय की तुमच्या.
याला सांगा लय मार खाईना माझ्या हात.
नाही ए, भांड्या, शांत बस.
बर बर बर, थांब थांब.
कामाला आलो ना आपण.
अरे हा, कर थोडी
काहीतरीच बोलतो. काय काम होतं तुम्हाला? तुम्ही काय विचारताय कार्यक्रमाचं?
म्हणजे तुला मग कार्यक्रमाला बकर बिकर लागन.
हा, लागणार आहे की, मोठा करणार आहे आम्ही जंगी कार्यक्रम.
का लागणार आहे?
मग आम्ही देतो ना बकर तुला. आम्ही बकऱ्याचा धंदा चालू केला दोघांनी.
तुम्ही?
हा.
हा.
होय, हे मात्र चांगलं केलं बरं का, म्हणजे काहीतरी काम धंदा केला तेवढंच पैसे होते आपल्याला. चांगले चांगले, आवडला मला बिझनेस तुमचा.
हा.
मग
पण बकरे चांगल्या क्वालिटीचं लाग ना, उगाच देताना काहीतरी खैरा भांड.
ए अगं नंबर एक क्वालिटी.
हा
असं कुठं भेटणार नाही अशी बकर आमच्या कसे फक्त.
हा हा ना?
पेंट पेंट चारली बकरीली पेंट. ए ताजे ताजे असे मस्त केलेले बकरे.
होय, चालतंय चालतंय.
हा बर, किती तारखेला लागन तुला?
तारीख अजून आमची काही नक्की झाली नाही, पण आम्हाला ना आमोशाला करायचंय. जे येईल ना आमोशा, त्या आमोशाला ठेवायचं.
अमावस्येला
येईन त्या आमुशाला का?
हा
देतो तुला एक बकर.
हा.
किती किलोच लागन?
ते बघ आता माणसं तर अजून बोलवायची तर जवळपास 15-20 किलोचा बकरा तरी लागेल.
20 किलो.
15-20 किलोचं
हा
हा,
बकर. बर बर, भेटन तुला.
भेटल ना
हा बरं, मग ऍडव्हान्स दे ना मग.
ऍडव्हान्स लगेच?
हा मग
अरे आपली जवळची माणसं आहे, विश्वास ठेवायला का देणार मी तुम्हाला पैसे नंतर.
अग मंदा, बकऱ्याच्या किमती किती वाढल्यात आणि अजून वाढणार आहेत.
पुढे भविष्यातला तुला परवडन म्हणून आम्ही सांगतोय, आता ऍडव्हान्स देऊन ठेव, परत नंतर प्राइस वाढली तर मग तुला महाग पडन मग.
हा, हे स्कीम चालू आहे ना ती फक्त आपल्या गावातल्या लोकांसाठी चालू आहे.
असं आहे का?
हा
हा
बरं बरं चालतंय. किती किती ऍडव्हान्स द्यायला लागेल आणि किती म्हणजे कितीला पडेल मला बकरं ते पण सांगा ना, म्हणजे ह्यांना सांगावं लागेल
बकर तुला का?
20 किलोचं बकरू आहे ना,
मला. हा,
हा 20 15 पर्यंत जाईल, 15-16 पर्यंत.
एक 15 15
15?
हा 20 किलो आहे.
20 किलो आहे, अख्खं गाव जेवण त्याच्यात.
हा
आपल्या जवळच्या माणसांना काही कमी करा जरा.
बर जाऊ दे, करू बर तुला कमी करू, करू कमी करू थोडं.
करताना पण नक्की.
हम्म
हम्म
बरं सांगा किती ऍडव्हान्स द्यायचंय?
5,000 दे.
5000?
हा
5 तर एवढे काय नाहीत माझ्याकडे आता, हे बी घरी नाहीत माझ्याकडं, 2.5-3 निघतील तेवढे देते.
हम्म बरं आपले माणसं आहेत, सांभाळून घ्यायला लागत या
बरं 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 दे
हा
धंद्यात.
दे, किती निघतील ते दे.
हो आणते हा,
हा हा
हा
थांबा नाव लिहून घेतो.
हा 3.5 तरी दे.
हा हा
थांब बघू दे मला.
हा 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 बघू. एक मिनिट.
हा हे बघ ना, हे 3.5 आहेत, पण 500 मला राहू दे खर्चा पाण्याला, 3000 ठेवा ऍडव्हान्स.
हा बर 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 बर, इकडे घे, इकडे इकडे.
तिकडे तिकडे.
बर, पण मला बकरा लागणार त्या दिवशी पाहिजे बर का.
देतो तुला, आमुशालाच लागत नाही त्या.
हा हा, नाही तर कार्यक्रम आमचा सगळा फेल करचा.
काय काळजी करू नको. हा
नाही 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 नाही, विश्वास ठेवा, आपले गावातलीच माणसं आहे, कुठं पळून जाणार आहे का?
नाही नाही. हा
नाही.
चालतंय चालतंय.
आम्ही दोघं जेवायला येणार पण.
मग येणार ना आता, सगळ्यांना आमंत्रणच देणार आहे.
हा हा चला भाऊकी, चला.
चला
चांगला केला बरं बिझनेस चालू.
हा मग भाऊकी,
बसा इथंच बसा.
त्याच्या आईला पैसे मोजू जरा आता एकदा.
हा
जरा बघा बरं किती तर.
10
हे बघा, 3-4 हजार रुपये नीट बघा.
4 आहेत का?
हा बघा, मोजा तरी हात मारा एकदा. हे बघा, हे बघा, मागं ठेवू नका, उडून जाते ना हवे.
4. थांबा थांबा थांबा, गडबड नका.
इथे इथे दे हातात. किती झालं टोटल? किती झाले?
टोटल का
हा
2,87,550.
50 ही किती येतं सगळे? ही सगळे 10 रुपये कमी तर असं कसं होईल?
10 रुपये कमी आहे त्याच्यात. हा ना, आतमध्ये बघा कुठं या कोपऱ्यात असं असं करू नका तुम्ही, लॉस होईल बिझनेस मध्ये आपला.
<laughs> आईला गायच्या गायच्या आपला ठेवले होते.
आहे ना? काय माणूस आहे, बिझनेसचा पैसा दुसरीकडे नाही वापरायचा, बिझनेसलाच वापरायचा.
नाही नाही पण नाही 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 बरोबर आहे. हा भाऊकी अर्ध्या गावाचा तर ऍडव्हान्स आलाय.
हा आता याच्यात आपल्याला किती येते बरं बकर?
हा ह्याच्यामध्ये आता किती येतील तरी अंदाज? जाऊ दे, हिरडीचे जेवढे येतील ना तेवढे आणू.
हा
एक दोन महिने चांगले सांभाळू आणि देऊ द्यायचे त्याचे.
आणि हा प्रॉफिटच प्रॉफिट.
प्रॉफिटच प्रॉफिट.
चालते.
चालतंय चालतंय. हा ओके, तुम्ही या जाऊन आता.
हा हा चालते, द्या पिशवी द्या बाहेर.
पिशवी राहू द्या माझ्याकडं.
काय पैसे आहेत त्याच्यात.
अहो तुम्हाला गोड बोलून कोणी बी लुटेन, मला नाही लुटणार कोणी.
हा का, बरं आपल्या हिशोबाचं पण त्याच्यातच ठेवा.
हा हिशोबातच ह्याच्यात ठेवा तुम्ही जा, मी जरा थोडं पडतो जरा इथं.
हा चालते, लक्ष द्या.
हा लक्ष ठेवतो मी. आईला बरं हो. आईला मस्त डुलका लागला होता, गार सावलीला उगा. आईला पिशवी कुठे ठेवली पैशाची? ए अरे माझी पैशाची पिशवी, अरे दरोडा पडला माझ्यावर, दरोडा. माझी पैशाची पिशवी भावकी. हाय आता कसं करू काय कळालं मला तर. लय पैसे होते बाबा.
ए थांब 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 थांब, माझ्या बोकडाचं संशोधन कॅन्सल झालेलं आहे, तर मला माझे पैसे माघारी पाहिजे.
हा काय तात्या, कशाचे पैसे आणि कशाचं बोकोड, माझे पैसे चोरीला गेले सगळे.
मला काय, मला मला पैसे पाहिजे माझे.
भावकी अहो झोपला कशाला, पळा पळा.
आपण का पाळायचे
अहो अख्खं गाव हाणायला माग लागले माझ्या.
का?
ती पैशाची बॅग आपली चोरीला गेली ना.
हो
सरपंच वाचवा, लोक हाणायला पळाले आमच्या माग.
ए थांबा, पकडा पकडा त्यांना.
सरपंच वाचवा वाचवा.
अरे ओ ए
ए ओ सर्जेराव, ए ए थांबा, ए थांबा, मांदा थांब. ए यार का आणता तुम्ही त्या पोरांना?
गावभर पळवलं ह्यांनी आम्हाला.
का बरं, काय झालं?
वहिनी छेड काढली वाटते.
ओ भाऊजी, तसं काय नाही झालं, काहीतरी बोलू नका.
नाही का
ह्यांनी ना नवीन बिझनेस चालू केला आणि बिझनेस हा
नवीन बिझनेस? अरे वा, मस्त, छान छान. माझ्या पण कानावर आलतं बरं का, पण आपली भेटच नाही झाली.
हा काय शुभेच्छा देताय तुम्ही त्यांना, ऐका आधी माझं. नवीन बिझनेस चालू केलाय शेळी पालनाचा. आम्ही म्हटलं बाबा चांगले, आमच्याकडून ऍडव्हान्स घेतले. कशासाठी? तर तुमच्या घरी काही कार्यक्रम असेल तर आम्ही बोकड देऊ बाबा तुम्हाला.
हा.
आम्ही सपोर्ट केला, ऍडव्हान्स दिले. म्हटलं आमच्या इथं कार्यक्रम आहे, आमच्या इथं होता, ह्यांच्या इथं होता, तात्यांच्या इथं. आता म्हणतात की पैसे चोरीला गेले, म्हणजे आमचे बोकड पण नाही आणि आता ऍडव्हान्स पण गेला. मग का नाही मागं लागायचं ह्यांच्या?
ए बंडू, असं करीत असतात का? असा धंदा असतो का?
सरपंच, ते आम्हाला छोटा हत्तीने आयडिया दिली होती की लोक कोण आधीच ऍडव्हान्स घ्यायचा आणि त्याच्यातच पुन्हा मग धंदा उभा करायचा, म्हणजे झिरो बजेट मध्ये धंदा उभा करायचा.
हा.
मग आम्ही तसंच केलं.
त्यांचेच पैसे वापरून.
लोकांकडून आधी बकऱ्याचा ऍडव्हान्स घेतला आणि मग आम्ही बकऱ्या आणायला जाणार होतो त्याचे पैशाचे. तर मग
वा हा,
आम्हाला आमचे पैसे पाठीमाग पाहिजे आता.
पण त्याच्या आधीच पैसे चोरीला गेले ना.
मग आम्ही काय करू त्याचे?
अरे यार, पण या छोटा हत्तीला एक काही कळत नाही का? अरे एक तरी चांगल्या तरी आयडिया द्यायच्या, काही अशा आयडिया देत असतात. आणि आणि तुमचं पण चुकलं बंडू.
ह्यांना कळायला नको का?
हे बघ, एक तरी ना त्यांना बकरे तरी द्या, नाही तर मग त्यांचे पैसे तरी मागे द्यावं लागेल तुम्हाला.
नाही नाही नाही, मला पण पैसेच पाहिजे.
नाही, बकरे नको आम्हाला, पैसेच पाहिजे आमचे.
बरं ठीक आहे, भेटतील तुमचे पैसे. पोरं चांगली आहेत ती, त्यांनी चांगल्या हेतूने काम केलं तर. पण आता पैसे चोरीला बंडू, पैसे चोरीला गेले म्हणल्यावर आता तुमची जबाबदारी आहे ना.
मग ह्या बघा, मला माझे ना 4 दिवसात पैसे पाहिजे वापस.
मला पण 2-3 दिवसात पैसे पाहिजे मला काय.
बरं ठीक आहे, मी सांगतो त्यांना, तुमचे पैसे भेटून जातील. हा,
आता सरपंच तुम्ही म्हणताय म्हणून मी ऐकते, नाही तर मी आत्ताच्या आता पैसे घेतले असते ह्यांच्याकडून.
नाही देतील देतील तुम्हाला.
4 दिवस, हा 4 दिवस.
चालतंय, तुमच्या शब्दा खातीर सोडतोय आता.
सांग तुझ्या भावाला.
बरं का,
सांगा तुम्ही पण.
त्यांचे पैसे देऊन टाका.
हा हा सर, हा येऊ का?
हा चालतंय, जावा. हा,
हा चल.
आणि तुम्ही का पळत होते?
सरपंच? मला वाटलं आहे ना या भांड्याने दुसऱ्या नाही ना मांदा वहिनी छेड काढली म्हणून मी पळत होतो त्यांच्या माग.
होय, अरे समजून घ्यायचा ना विषय.
हा, आता मला काय माहिती.
चला, काम आहेत आपले.
चला.
आणि तू का पळत होती?
मला काय माहित, तुषार पळत होता म्हणून मी त्याच्या मागे पळत होते.
आईला म्हणजे हे असं झालं, गाढव मेलं वाजानी. जाऊ दे.